धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आज सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांगभलं धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पाली फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या साठ वर्षांपासून धनगर समाज आंदोलन करत आहे. मात्र कोणत्याच सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून पंढरपूर येथे आमरण उपोषण चालू आहे. याकडे सरकारने दुर्लक्ष केले असून सरकारला धनगर समाजाची ताकद दाखवायची वेळ आली असून या सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांगभलं धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पाली फाटा येथे रस्ता आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मठाधिपती महंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी आश्रम, उपसभापती अण्णासाहेब बाचकर महाराज, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र पुकळे, खालापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष हरेश हेबे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रासप कोकण प्रदेश अध्यक्ष भगवान ढेबे, रासप रायगड जिल्हाध्यक्ष संपत ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील कोकळे, क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष अक्षय चोपडे, ऋषिकेश वाघमोडे, जानू आखाडे, शिरवली ग्रामपंचायत उपसरपंच विजय ढेबे, आनंद ढेबे, चंद्रकांत हिरवे, प्राध्यापक दशरथ देवकाते, माजी ग्रामपंचायत सदस्य बबन हिरवे, दत्ता हिरवे, ज्ञानेश्वर शिंगाडे, बाळू बोडेकर, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, रामा खरात यांच्यासह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये एस टीच्या अठ्ठेचाळीस जाती आहे, त्याच्या छत्तीस नंबरला धनगर समाजाचा ओरान धनगर म्हणून हा उल्लेख आहे आणि सत्तेचाळीस जाती एस टीचा लाभ घेत आहे. गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही दिलेली आम्हाला आरक्षण आहे, हे मिळालं पाहिजे म्हणून गेल्या सत्तर वर्षापासून सातत्याने धनगर समाजाचे आमचे ज्येष्ठ आजोबा पंजोबा हे सातत्याने प्रयत्न करीत होते, तरी आम्हाला मिळालं नाही. खऱ्या अर्थाने भारत देशाचे कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी यांचा मेळावा समाजरत्न शिवाजी बापू शेंडगे, कैलासवासी आमचे वडील रंगनाथ रामा भास्कर यांनी सांगलीला मेळावा घेऊन धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावा म्हणून मागणी केली त्या मेळाव्यात. तर सरकार म्हणलं देता येत नाही, मग साडेतीन टक्के एन टीचं आरक्षण दिलं. आजपर्यंत आम्ही महाराष्ट्रात एन टी ते केंद्रामध्ये ओबीसी ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये आम्ही सत्तेचाळीस नंबरला एस टीमध्ये छत्तीस नंबरला आमचा उल्लेख आहे, पण आम्हाला लाभ मिळाला नाही. मागच्या अटलजी पंतप्रधान झाले त्यावेळेस समाजाचे आमदार प्रकाश शेंडगे आणि सर्व समाज बांधवाचे आमदार मंत्री आम्ही पंढरपूरला पंचवीस लाख धनगर समाजाचा दोन हजार चौदा चौदाला मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये अटलजींनी कबूल केलं की धनगर समाजाला ढोल वाजून आणि भंडारा उधळून धनगर समाजाला आरक्षण देऊ. ओरिसा, बिहार, झारखंड या राज्यांनी शिफारस दिली. महाराष्ट्र सरकारने त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी शिफारस पाठवली नाही, त्यामुळं आम्हाला आरक्षण मिळालं नाही. त्या आयोगाचा मी सदस्य होतो. त्याच्यानंतर बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी धनगर समाजाच्या मेळाव्यात शब्द दिला, तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. पण त्याच्यानंतर टाटा इन्स्टिट्यूटचा त्यांनी आयोग नेमला, त्या आयोगाचा अहवाल दाखल केला. अहवाल सा-, सादर झाल्यानंतर आताच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या दोन महिन्यापासून आम्ही धनगर समाजाचे सर्व आमदार, आजी माजी मंत्री, खासदार, आम्ही सर्व नेते मंडळी मुंबईत ठाण मांडू नये. मी गेल्या दोन महिन्यापासून माझ्या राहुरी गावाला गेलो नाही. मुंबईतल्या सगळ्या तालुक्यातल्या जिल्ह्यामध्ये फिरत असून माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यात समाज बांधव उपोषणाला बसले, पंढरपूरला समाज बांधव उपोषणाला बसले, त्यांच्या तब्येती ढासळलेल्या असून पंधरा तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व सेक्रेटरी, समाजाचे सर्व आमदार, खासदार एकत्र घेऊन शंभूराजे देसाई यांच्यासमोर बैठक केली. सरकार हे पॉझिटिव्ह आहे आणि सर्व खात्याच्या सचिवांना सांगितलं हे आरक्षण कोणत्या पद्धतीनं देता येईल, याच्यामध्ये काय अडचणी आहे आणि जी आर कसा काढता येईल, त्या पद्धतीनं सरकार पाऊल टाकीत आहे. त्याच्यानंतर वीस तारखेला शंभूराजे देसाईंसोबत सर्व सेक्रेटरींसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये सुधाकर शिंदे त्या कमिटीचे अहवालाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज चोंडी गावचे हे आमचे <clears throat> अधिकारी, त्या आयोगाचे अध्यक्ष, त्यांनी पाच राज्याचा दौरा केला आणि दौरा करून त्या दौऱ्यामध्ये जो अहवाल आहे तो अहवाल सादर केला. आणि आता राहिलेले औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पाच धनगर जातीचे दाखले हे कॅबिनेटनी मंजुरी घेतली रद्द करायची आणि राज्यपालाची सही घेऊन त्या त्या विभागाच्या जातपळणी पडताळणी खात्याला कळून आज उद्या ते दाखले रद्द होते. चुकून त्यांना ते दाखले मिळाले. धनगड आणि धनगर हे एकच आहे, ते जरी दाखले असले तरी ते पण धनगरच आहे. त्याच्यामुळं काही विरोध करायचा काही संबंध नाही. आम्ही कोणालाही विरोध करीत नाही.
जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रचा ड स्पेलिंग मिस्टिंग, याच्यामुळं आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं, याच्यामुळं आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले, म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि आज पण कॅबिनेट आहे, आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे. त्या बैठकीत ते पाच दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेल्या आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.
कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, धर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची मा नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. आम्ही ऑलरेडी तुम्ही ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट छत्तीस नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. इव्हन न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा छ छत्तीस नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे. आणि प्रोनाऊन्सिएशनचा जो भ्रम पर
मग जर सगळीकडे तुमचं नाव आहे, आरक्षण भेटतं, मग तुमच्या मागण्या काय आता?
आमच्या मागणी अंमलबजावणी करा. आम्हाला जे घटनेनं आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं, त्याची अंमलबजावणी करणे ही आमची मागणी आहे. आम्हाला नव्याने आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आहे. आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, पण त्याची शासन अंमलबजावणी करत नाही, ती अंमलबजावणी करावी हीच आमची मागणी आहे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.